जयसिंगपूर प्रभाग रचनेकडे सर्वांच्या नजरा. नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं न्यूज. जयसिंगपूर न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुका होणार असून या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर शहरात प्रभाग रचनेची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. शहरात 13 प्रभागामध्ये 26 सदस्य असणार असून एक लोकनियुक्त नगराध्यक्ष असेल. प्रत्येक प्रभागात 3800 ते 4000 मतदार असतील, तर प्रत्येक मतदान केंद्रावर 800 ते 900 मतदारांची सोय करण्यात येणार आहे. कार्यक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. 11 ते 16 जून दरम्यान पालिकेकडून गटांची मांडणी, प्रभाग रचना तयार करणे, जनगणनेची माहिती तपासणे, स्थळ पाहणे, गुगल मॅपवर नकाशे तयार करणे व प्रत्यक्ष जागेवर तपासणे, प्रारूप प्रभाग रचना समितीच्या स्वाक्षऱ्यानंतर नगर विकास विभागाकडे पाठवणे, प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करून नागरिकांकडून हरकती मागवणे, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत हरकतीवर सुनावणी. आत्ताचा टप्पा 12 ते 18 सप्टेंबर या कालावधीत प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम प्रभाग रचना नगर विकास विभागाला सादर करायची आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग मान्यता देईल आणि 26 ते 30 सप्टेंबर दरम्यान अंतिम अधिसूचना प्रसिद्ध होणार आहेत. हरकतीवर प्रश्नचिन्ह. जयसिंगपूर प्रभाग रचनेवर नागरिकांकडून 8 हरकती दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावर सुनावणी झाली असली तरी दाखवून दिलेल्या त्रुटीवर काय निर्णय झाला हे या नागरिकांना अद्याप कळवण्यात आलेले नाही. त्यामुळे अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतरच त्याचे स्पष्ट चित्र समोर येणार आहे. जयसिंगपूरमधील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही प्रभाग रचना शहरवासियांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार असून सर्वांच्या नजरा या अधिसूचनेकडे लागून राहिल्या आहेत. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका.